जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi Batmi.
नमस्कार, आपण पाहत आहे गावाकडची बातमी. आपल्या पालखी पंढरपूरकडे निघालेली आहे. आता सध्या आपण पुरा पुर्रा येथे आहे. आपल्यासोबत माऊली आहे. काय सांगाल, पालखी कुठून निघाली?
कौंडण्यपूरून निघालेली आहे, पंढरपूरला जाऊन राहिली.
पंढरपूर.
पंढरपूर.
तर आपण किती दिवसापासून इथे निघालेले?
आम्ही निघालो आहे अकरा तारखेपासून निघालेलो आहे आणि चौदा तारखेला पोहोचणार आहे जुलैमध्ये.
पायदळ पालखी निघालेली आहे. आणखी आपल्यासोबत भक्तगण आहे, आपल्यासोबत काकाजी आहे. काय सांगाल?
आम्ही आता चौदाले चौदापर्यंत पोहोचणार आहे.
हा, चौदा. अकरा.
आणि हे पायदळ पूर्ण पाय पायदळ पूर्ण पायदळ.
अकरा पाय जातो, पाय पाय हा, शेवटपर्यंत समोर मी
आणि हे यंदापासून केव्हापासून आहे तुम्ही?
मी दहावं वर्ष.
दहावं वर्ष.
संत सिद्धाराम महाराजांच्या कृपा आशीर्वादाने चारशे तीस वर्षापासूनची ही परंपरा आहे आणि फार पूर्वी म्हणजे प्राचीन परंपरा आहे आणि ते त्या परंपरेनुसार एकही वर्ष खंडित न होता चारशे तीस वर्षाची परंपरा कौंडण्यपूर ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा चालू आहे.
आणि आता जे पालखी निघालेली हे आता कौंडण्यपूरहून पंढरपूर पंढरपूरकडे जात आहे. आता कुरियाला आहे तुम्ही, आता कुठे प्रस्थान आहे?
आता पुढं प्रस्थान आपलं वीरगावान करताय आणि रात्रीचा मुक्काम हा मारडीला.
वीरगाव. दरवर्षीप्रमाणे यंदाही पालखी पंढरपूरकडे जात आहे. आपण आणखी आपल्यासोबत माऊली आहे, त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल?
भूवैकुंठ कौंडण्यपूर हे पाच सखीचं माहेर आहे. अनादिकालापासून हा पालखी सोहळा पंढरपूरला जात असताना रोज तीस किलोमीटर या ठिकाणी वारकरी चालतायत, भगवंताचं चिंतन करतायत, नामस्मरण करत त्या ठिकाणी पंढरपूरच्या वारीला जात आहेत. वारी का करावी असा जर प्रश्न आपल्याला पडला तर वारीचं साधन काय, त्याचं फल काय, तर तीनही प्रकारचं तप एकाच वेळेला जर त्या ठिकाणी वक्ताला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी वारीमध्ये आहे असं चिंतन आहे. त्या ठिकाणी सांगतायत की ज्ञान होय मुळाती मूर्ख त्या दगडा, तीन प्रकारचं तप, कथा त्रिवेणी संगम, जसा कथेमध्ये तीन प्रकारचं तप फल मिळतंय तसं या वारीमध्ये काया वाचा मने सर्वस्व उदार बाप रखमा देवर विठ्ठलाचा वारी कर. कायेने वाचने आणि मनाने या तीनही प्रकारचं तप एकाच वेळेला प्राप्त करून देणारी वारी म्हणजे आई रुक्मिणी मातेची ही भूवैकुंठ कौंडण्यपूर ते पंढरपूरची वारी आहे. आणि या वारीमध्ये ज्या ठिकाणी जो वारकरी पायी चालतो त्याला मोक्ष मिळतो असं या ठिकाणी वारीचं फल आहे.
आपल्यासोबत भिवापूर येथील काही नागरिक आहे, राठोड काका, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काका, हे जे पालखी आता कौंडण्यपूरहून पंढरपूरकडे जात आहे, आपण त्याबद्दल काय सांगाल?
हो, त्याबद्दल आम्ही धन्य धन्य म्हणतो.
हा
हे पालखी येते, आमच्या गावाचा उद्धार होते आणि आमच्या गावाचे जे सर्व आमची जे संत मंडळी आहे, जे आमचे विष्णुपंथी आणि संप्रदाय आहे, हे सर्व लोक तिथे हजर आहे.
हा
काही लोक यायचे आहे आणि बाया म्हणजे माणूस खूप म्हणजे तयार राहायचं आणि आमच्या सर्वाकडून आम्ही हे चहा पाणी नाश्ता पाणी आम्ही कार्यक्रम करतो दरवर्षीप्रमाणे.
थोडं जोरात.
आणि आम्ही यांचे खूप सेवेत आम्ही मिळावा आणि सेवेचा आम्हाला लाभ मिळावा हेच आम्ही त्यांना अपेक्षा करतो आणि देवाचा आम्हाला फार आशीर्वाद मिळावा याची आम्ही सर्व उत्सवांना सर्व लोकांनी जमा.
आणि कौंडण्यपूर रुक्मिणी मातेचं माहेर घर आहे, आपण त्याबद्दल काय सांगाल?
ठीक आहे, ते रुक्मिणी माताचं आम्ही माहेरघर आहे, हे आमच्या इलाक्यात आहे आणि याबद्दल आमची एक समजी जननी आमची माताच आहे.
हा हा
पण आमची रुक्मिणी माताबद्दल आमच्या आज जीवनात बरेचसे गावापर्यंत पंढरपूरपर्यंत यांचं नाव प्रसिद्ध आहे आणि हे रुक्मिणी माता आमच्या इलाक्यात आहे. आमच्यावर कोणतीही संकट येत नाही, आमच्या गावात म्हणजे काळ पडत नाही, आमच्या घरी पाणी पाऊस पाणी आम्ही सर्व समाधान समाधान करत असते.
विठ्ठला रे पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला रे, तुझ्या भावाचा कंठ माझा सोकला रे, तुझ्या भावाचा कंठ माझा सोकला रे. संत जनाबाईच्या घरी, संत जनाबाईच्या घरी दळण दळत होता हरी, दळण दळत होता हरी, दळण दळता दळता विठ्ठल काय दमला रे, दळण दळता दळता विठ्ठल काय दमला रे, तुझ्या भावाचा कंठ माझा सोकला रे, तुझ्या भावाचा कंठ माझा सोकला रे. पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला रे, पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला रे, तुझ्या भावाचा कंठ माझा सोकला रे, तुझ्या भावाचा कंठ माझा सोकला रे. संत जनाबाईच्या घरी, संत जनाबाईच्या घरी पाणी भरत होते हरी, पाणी भरत होते हरी, पाणी भरता भरता दमला काय विठ्ठला रे, पाणी भरता भरता दमला काय विठ्ठला रे, तुझ्या भावाचा कंठ माझा सोकला रे, तुझ्या भावाचा कंठ माझा सोकला रे. पंढरीनाथ महाराज की जय.
कौंडण्यपूर निघालेल्या पालखीचे प्राथमिक आरोग्य केंद्र मार्डीच्या पथकातर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आणि आमचा जो उद्देश आहे की कुठल्याही वारकरी जो आपला मंडळी आहे यांच्या आरोग्याच्या काही समस्या उद्भवल्या आमचे त्यांना सदैव साथ राहील असे मी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने मार्डीच्या वतीने जाहीर.